Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
रक्तदान शिबिर घेऊन मुख्यमंत्र्यांचा वाढदिवस साजरा. सविस्तर वृत्त असे की आज दिनांक बावीस सात दोन हजार पंचवीस राजी संत नगाजी महाराज सभागृह नेर येथे भारतीय जनता पार्टीच्या वतीने महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र भाऊ फडणवीस साहेब यांचा वाढदिवस रक्तदान करून साजरा करण्यात आला. संत श्री नगाजी महाराज यांच्या मंदिरात पूजा अर्चना आणि आरती करून रक्तदानाला सुरुवात करण्यात आली. भारतीय जनता पक्षाच्या वतीने महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या उदंड आयुष्यासाठी प्रार्थना करण्यात आली. त्यावेळी भारतीय जनता पार्टीचे श्री निलेश राठोड कारभारी, नवनियुक्त अध्यक्ष भारतीय जनता पार्टी नेर तालुका, श्री आशिष खोडे नेर शहर प्रमुख भाजप, श्री सुनील भाऊ धोटकर सदस्य भाजपा राष्ट्रीय परिषद, श्री दत्ताभाऊ रहाणे जिल्हा सरचिटणीस, श्री उदयजी कांतोडे सर, श्री पुरुषोत्तम लाहोटी, श्री पंजाबराव शिरभाते, श्री राजेंद्र देऊळकर, श्री अनिल राठोड माजी तालुका अध्यक्ष भाजपा, श्री अजय बराव चिंचोळकर सरचिटणीस, श्री दे देवीचंद राठोड सरचिटणीस, श्री पवनभाऊ माहुरे सरचिटणीस, श्री प्रवीण जयस्वाल, श्री दिनेश पांगारकर, सचिन कराळे, चंदू कुर्जेकर, नितीन शर्या, श्री अभिंद्र कनसे, श्री संजय खरात, देवेंद्र भोयर, वैभव धोटे, गौरव राऊत, आकाश राऊत, श्री उमेद दाडगे, संतोष देशमुख, राहुल यादव, सौ शिवानी गुगुलिया, सौ सोमाली गुल्हाने, सौ सोनाली राजूरकर, श्रीमती रेणुका जयस्वाल, रक्तपेढीचे कर्मचारी कृष्णा सांगळे, अतुल जाधव, अजित देशमुख, राज चव्हाण, कुमारी प्रिया पटले, कुमारी नैना शिगाडे आणि भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते उपस्थित होते. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी देवीचंद राठोड, नेर.